21 मार्च 2021ला आंतरराष्ट्रीय वन दिवस, इंटरनॅशनल फॉरेस्ट डे. लोकांमध्ये वृक्ष संवर्धनाच्या बाबतीत जाणीव जागृती व्हावी यासाठी 21 मार्च हा दिवस जागतिक वन दिवस म्हणून 1971 मध्ये युरोपियन फेडरेशन ऑफ ॲग्रिकल्चरच्या 23व्या बैठकीत हा दिवस साजरा करण्याची संकल्पना पुढे आली. युनायटेड नेशन जनरल असेंब्लीमध्ये 2014 पासून दरवर्षी आंतरराष्ट्रीय वन दिवसाचा एक विषय ठरलेला असतो. वन दिवस साजरा करण्याचा उद्देश वेगवेगळ्या प्रकारच्या जंगलाचे महत्त्व व त्यांची जनजागृती करणे आहे. आंतरराष्ट्रीय वन दिवसाचा यावर्षी विषय Forest Restoration: a Path to Recovery and Well Being हा विषय ठरवण्याचे कारण की युनायटेड नेशनच्या परिसंस्था जीर्णोद्धार दशकाचे 2021 ते 2030 औचित्य साधणे हे होते. परिसंस्थेचा जीर्णोद्धार म्हणजे जगातील वेगवेगळ्या परिसंस्थांचे रक्षण व पुनरुज्जीवन करणे होय. आज जगात वणवा ही समस्या खूप मोठी झाली आहे. ब्राझीलचे ॲमेझॉन, ऑस्ट्रेलिया या देशातील लाखो हेक्टर जंगल भस्मसात झाले. मेळघाटात सुद्धा ही समस्या दरवर्षी आहे. ही समस्या या उन्हाळ्यात जास्त जोर करते आणि जास्तीत जास्त मानवनिर्मित ही समस्या आहे. त्यामुळे अंगारमुक्त जंगलसाठी लोकांमध्ये जाणीव जागृती करणे अतिशय महत्त्वाचे आहे. हे लक्षात घेऊन विभागीय वन अधिकारी पियुष जगताप तसेच वन वन्यजीव व वन निवासी समाज अभ्यासक धनंजय सायरे यांनी लोकसहभाग वाढावा याकरिता अंगारमुक्त जंगल स्पर्धा या उपक्रमाची सुरुवात पायलट स्तरावर मागील वर्षी केली होती. यावर्षी मेळघाटातील 325 गावात हा कार्यक्रम सुरू केला आहे. अंगारमुक्त जंगल स्पर्धा गावागावात पोहोचावी, त्याची माहिती लोकांना व्हावी. 7 तरुणांनी याकरिता हा प्रवास 22 फेब्रुवारी व्याघ्र प्रकल्प स्थापना दिवसापासून सुरू केला होता. या प्रवासादरम्यान आपल्या घरी न जाता सकाळी, दुपारी, सायंकाळी असे रोज प्रत्येकी 2-3 गाव करत रात्रीचे मेळघाटातील गावात मुक्काम करत 240 गावांचा एकूण 9335 किलोमीटर एवढा प्रवास पूर्ण केला. याकरिता गावोगावी वनपरिक्षेत्र अधिकारी, वनपाल, वनरक्षक यांनी या निसर्ग फाउंडेशनच्या तरुणांना सहकार्य केले. अंगारमुक्त जंगल स्पर्धेची सांगता ही जुलै महिन्यात वन महोत्सव निमित्त होईल. तोपर्यंत ही टीम मेळघाट क्षेत्रात कार्यरत असेल. मेळघाटमध्ये होळीचा सण फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. मेळघाटातील गावात होळी पंचायत भरवली जाते. यामध्ये वर्षभराचे नियम केले जातात. या पंचायतमध्ये अंगारमुक्त जंगल याकरिता नियम व्हावे, त्यामध्ये गावागावात चर्चा व्हावी हे लक्षात घेऊन अंगारमुक्त जंगल अभियान सुरुवात धनंजय सायरे यांनी केली. यातून मेळघाटातील जनतेचा अंगारमुक्त जंगल करिता सहयोग मिळेल असा विश्वास व्यक्त केला. 21 मार्च रोजी जागतिक वन दिवसाचे औचित्य लक्षात घेऊन amravati जिल्ह्याचे मानद वन्यजीव रक्षक डॉक्टर जयंत वडदकर यांचे वन्यजीव व पर्यावरण संवर्धन संस्थामार्फत या अंगारमुक्त टीमचा सन्मान करण्यात आला. amravati येथील बांबू गार्डन परिसरामध्ये ACF Pawar, RFO Bhumbar, हेही उपस्थित होते. पक्षी अभ्यासक किरण मोरे हेही यावेळी उपस्थित होते. अंगारमुक्त जंगल अभियान टीममध्ये पंढरी हेकडे, संतोष शनवारे, नागोराव सोलकर, नागेश धोत्रे, सुरेश सावलकर, सुरेंद्र भास्कर हे तरुण सहभागी आहेत. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.